नमस्कार सुनील शेठ.
नमस्कार.
सुनीलदा, आज एक खिडकाळीच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली. तिकडे होता उंबारीचा वजीर आणि कोली कोपरचा वजीर, इकडे परा सैराट आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
नियोजन दादा इलेक्शनमध्ये बिझी आहेत, तर त्याच्यामुळे दादाला मी फोन केला होता. दादा बोलतो, "सुनील, मी बैल पाडवतो, पण मला काय यायला जमणार नाही, पण बैल पाडवतो, तुझ्या पद्धतीत तू कर."
शर्तीचं नियोजन कसं काय झालं?
शर्तीचं नियोजन म्हणजे आमचं, मी बैल पण बाहेर ठेवलेली, कोणालाच माहीत नव्हते. बैल आणले ती काकाच्या पोराला ना राजला ना मला तिघांनाच माहीत होते. बैल मी उत्तर शिवमध्ये ठेवलेली.
हां, मग शर्ती कशी काय जमली, म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
शरद त्यांचं नाव होतं, मी फिरवला लगेच.
हां का. दादा बघा, तुम्ही नेहमी प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्ण शर्यत करता, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही जे लोकांनी जल्लोष केला तसं आम्ही जल्लोष करणारच नाही का तर बैल बैल महादेवाचा नंदी, आम्ही सर्वांना समान मानतो. वजीरला पण मी हे बेस्ट ऑफ लक देतो आणि कोली कोपरचे वजीरवाले ते दादा तर भरपूर चांगले आहेत का तर ते गाडी कधी आता त्या दिवशी पण पडली तरी दादाने येऊन मला हात मिळवला.
बघा ना, समोरची गाडी पण चांगली पडते, त्यांचं पण कुठे नाव बिंजोडे क्षेत्रामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
ते तर आहे, ते ते मी काय बोललो तुम्हाला, ती बैलं चांगलीच आहेत. आमची जे वेळी गाडी पडलेली तेव्हा लय म्हणजे बोलली होते, आपण त्या विषयावर बोलतच नाही का तर बैलांचं काम बैल करतात. मला माझ्या वाघावर विश्वास आहे तेवढा का कोणती गाडी खेळू शकते तो.
जेव्हा जेव्हा ही भुंगा आणि सैराट एकत्र येतात ना, तेव्हा तेव्हा काही ना काही वेगळं पण घडतं, काय सांगाल त्याबद्दल?
वेगळं पण म्हणजे मला 100% गॅरंटी होती. आणि भरपूर जण बोलली का गाडी जिंकली, आता गाडी असं बोलून गाडी जिंकत नसतं का तर बैल आहेत, बैलांचं काम बैल करतात, काय आपण पहिलेच सांगून काय मतलब नसतं.
या जोडीविषयी काय सांगशील? कारण की खालनं जरी पाठी असली तरी पुरं ओव्हरटेक करते गाडी, काय सांगाल?
तुम्हाला सांगतो ना, भुंगा आणि सैराट ही गाडी एकदम एक रुटीनमध्ये पळते का तर एकमेकाला चढावरमध्ये पळते गाडी. आणि भुंगा पण काय सैराटला कमी नाही ना, सैराट पण भुंगाला काही कमी नाही का तर दोघांचे खांदे एक लेवल आहेत, त्याच्यामुळे गाडीला भरपूर स्पीड लागते.
दोन्ही रस्त्यात गाडी पळते चांगली अशी, काय सांगाल त्याबद्दल?
का तर भुंगा पण पब्लिकचा बादशाह आहे. हल्ली मुंबईमध्ये बोलला तर भुंगा दोन्ही साईडनं पब्लिकनी एक नंबरमध्ये भुंगाच आहे.
तर पुसेगावचं मैदान इथं तिकडे काही नाही नेण्याचं काही आहे की नाही सैराटचं नियोजन?
नाही, पुसेगावला बैल जाणार नाही का तर तीन फेऱ्याला मी जास्त पलवत नाही बैल.
दादा बघा ना, सैराट आणि भुंगा या जोडीमध्ये ना भरपूर अशी पळायची आहे, कुठून पण कधी पण पळू शकते जोडी, काय सांगाल त्याबद्दल?
ती जोडी पळू शकतं का तर आम्ही मालक म्हणजे एक याचे आहेत का तर दादा पण कधी म्हणजे मोठे आहेत एवढे पण आपल्याला कधी नाही नाही बोलत नाही. आणि त्या दादाला पण सैराटवर जास्त विश्वास आहे का तर गाडी चिपकून असली तर सैराट सोडत नाही.
आजचा गुलाल कोणा समर्पित करा?
आमचे जितेश शेटकालन यांचा धडक बैल खूप झाला याच खिडकाळीच्या पाठीमध्ये, त्याला मी आज
दादा, धडकबद्दल काय सांगायचं? कारण की तोही पंपलीला तसंच पळाला धडक.
धडक बैल चांगलाच होता आणि मी जितेशला पण बोललो का तर जो पेढा बघितला ना त्याच्यावरनं वाटत नाही का बैलाला बिमार असेल का तर बैल भरपूर पळाला. मी त्याला फोनवर पण बोललो का बैल भरपूर पळालेला.
दादा बघा ना, पराभव होतो, पराभवातून काहीतरी शिकतो आणि जेव्हा आपल्याला गुलाल भेटतो ते गुलालचा आनंद वेगळा असतो, काय सांगाल?
पराभवामधनं म्हणजे मी 8 दिवस एवढी मेहनत केली, जेव्हा गाडी पडली तेव्हा भरपूर मेहनत केली बैलावर. आमचे निखिल कुठारकर डायगर, नितेश आणि राज, आम्ही चौघांनी मिळून भरपूर मेहनत केली का तर सकाळी 5 वाजता बैलाला चालवायला घेऊन जायचो आम्ही. एवढी मेहनत केली बैलावर.
मेहनतीचा फल नेहमीच बैल देत असतो, फक्त आपल्याला संयम ठेवायचा असतो.
बैलावर काय कधीच मी रागरोष नाही करत का तर माझ्या बैलाला स्वतः माझ्या सैराट मुलं कधीच गाडी पडली नाही आजपर्यंत. तुम्ही कोणता पण व्हिडिओ बघा, मी काय मोठेपणा नाही करत. सैराट मुलं आजपर्यंत कधीच गाडी पडली नाही.
बघा ना, तुम्ही जास्त जल्लोष वगैरे करत नाही, बैल लगेच सोडता आणि लगेच जिथं असतं तिथे आणून ठेवता, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, मी आज पण सर्वांना सांगतो, बैलांचं काम बैल करत असतात. यो बादशाह तो वाघ कधी करायचा नसतं. गर्वाचं घर खाली असतं, एवढा शब्द लक्षात ठेवा. जास्त गर्व केला का बैलगाडी क्षेत्रामध्ये गर्वाचं घर खाली असतं.
आता हे याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार?
आता याच्या पुढचं बघू. दादा पण जरा इलेक्शनमध्ये बिझी आहेत का तर आता भुंगा पण पळायला वाटत नाही का घाटावर चालले काय माहीत नाही, पण बैल पळणार ना का तर दादा जरा इलेक्शनचे गडबडीत आहेत.
आपण बघतो मैत्री खातीर भरपूर पैरडी फोन येतात, एखाद्या ना दिला का राग देखील येतो, काय सांगाल त्यांना?
आता बघा, भरपूर येतात आणि येतात. बैल जर ज्याचा पळत असेल ना त्या लेवलला तर 100% आम्ही बैल देऊ. का तर हल्ली मुंबईमध्ये कसं जी गाडी पळतं ती गाडी लोक फोडायला मागत नाही.
या गाडीविषयी काय सांगशील, कारण की ही गाडी फोडून जर आपण पैरा दिला तर काय सांगाल त्याबद्दल?
हे गाडी आता मुश्किल आहे फुटायला का तर 99% गाडी फुटणार नाही का तर गाडी जुलूम पळतं त्याच्यामुळं. आणि आता काय दादा पण येणार नाही. दादा पण मला बोलले का खिडकाळीचं मैदान झाल्यावर मी पुढच्या मैदानात येणार नाही का तर त्यांना पण इलेक्शनमध्ये वहिनी उभे आहेत ना, त्याच्यामुळं प्रचाराला जायला लागतं.
आज गाडी ड्रायव्हर कोण होता?
गाडीवर ड्रायव्हर म्हणजे आमचा नेहमीचा पंकज ड्रायव्हर, घरचा ड्रायव्हर आहे. पण जरा माझी इच्छा होती, मी पंकजला बोलो राग नको करू, मला कुणाला बसवत आहे. ते पंकज बोलतो काही नाही राग शेड बसू बिंदास.
कशी काय हाकलली कोणाने गाडी?
कुणाल पण एक नंबर आहे ना, पंकज पण एक नंबर, दोन्ही ड्रायव्हर टॉपचे आहेत. आणि कुणाल पण चांगली गाडी हाकलतो. कुणालनी खिडकाळीला गाडी हाकललेली, ती मला एवढी आवडलेली म्हणून मी कुणालला बसवलं.
बैला सुट्टीला खालती लय मस्ती करत होता सैराट, कशामुळे?
ती घरनंच मस्ती चालू केली ती बैलांनी आज का तर घरी पण बैल जाम मस्ती करत होता.
हां.
तेव्हाच राज मना बोलला तर दादा आज कोणतं तरी 100% काम निघणार आहे.
नियोजन गुपित ठेवला की सगळं काही व्यवस्थित होतं, काय सांगाल त्याबद्दल?
नियोजन गुपितच असतं का तर मला भरपूर जणांचा फोन आला, मी कोणाचा फोन उचलला नाही का तर राग नका मानू. कसं असतं, हे बिंजोडचं क्षेत्र आहे, इथे जर ओपनमध्ये केलो तर लोक संधीचा फायदा घेतात, त्याच्यामुळं आम्ही गुपित केलो.
नेहमी बघतो जितेश शेट्टी जोडीला असतो आणि सुख दुःख तुझे नेहमी सोबतीला असतो, काय सांगशील त्याबद्दल?
जितेश शेठ म्हणजे माझा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे जितेश शेठ. आणि जितेश शेठ हे राज झाले, सर्व हिडोसण्याची पोरं आहेत, गणेश, यांचा भरपूर सपोर्ट असतो. का तर बैल जेव्हा निघल ना तेव्हा ते म्हणजे बैलाच्या बरोबरच असतात आणि सुट्टी होस्तवर बैल सोडीस्तवर ते बैलाच्याच बरोबर असतात.
दादा जितेश शेट्टीला थोडासा बोलतो. नमस्कार जितेश शेठ.
नमस्कार.
जितेश शेठ आज क्रिकेटच्या मैदानामध्ये आले आणि आखी दुसरी धावपळ होती, त्या धावपळीमधून एक गुलाल भेटला, काय सांगाल?
गुलाल तर आज 100% होता, कारण की बैलाला 2-4 म्हणजे दिवस गॅप होते बैलाला आणि बैल आज तर फुलच फ्रेश होता बैल.
जितेश शेठ, सैराटबद्दल काय सांगशील दोन शब्द?
सैराटबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे आणि बैल तर 99% गुलालामध्येच असतो. एक हारमध्ये काय बैलाला काही फरक पडत नाही.
आणि बैल तर 99% गुलाला असतो, त्याच्यामुळे आम्ही पण कोणाला घाबरत नाही शर्यत करायला.
जितेश शेठ, आपण बघतो ना सुखादुःखामध्ये सुनील शेठ तुम्ही नेहमी सोबत असता, काय सांगाल त्याबद्दल?
सुखादुःखामध्ये आमची म्हणजे शाळेमध्ये मैत्री आहे पहिलेपासूनच, लहानपणापासूनच.
जितेश शेठ, आता काही नवीन खरेदी विचार आहे की नाही?
नवीन खरेदी करू आपण 2026ला.
26ला का? ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.